चीनमधून बाहेर पडलेला HMPV virus हा आता देशभरामध्ये व जगभरामध्ये थैमान माजवत आहे. तसंच भारतामध्येही या व्हायरसचे 8 रुग्ण सध्याच्याला आपल्याला निदर्शनास आलेले आहे. सध्याच्याला आपण पंढरपूर तीर्थक्षेत्रा येथील शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये आहोत. खरं तर पंढरपुराच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी देशभरातून कानाकोपऱ्यातून लाखो भाविक येत असतात. त्या कारणाने हा व्हायरस त्याचा संसर्ग वाढू शकतो, याची दक्षता म्हणून जिल्हा रुग्णालयाचे कर्मचाऱ्यांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी दक्षता म्हणून पूर्वतयारी केलेली आहे. आपल्यासोबत जिल्हा उपरुग्णालयाचे सुडके सर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कशा पद्धतीने या व्हायरसची आपण पूर्वतयारी केली या व्हायरसला रोखण्यासाठी आणि काय काय नियोजन आहेत आपले?
आपणास जसं की माहीत आहे, पंढरपूर हे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं तीर्थक्षेत्र असून पंढरपूरमध्ये रोज हजारोने विविध राज्यातून पूर्ण देशभरातून रुग्ण दाखल होत असतात. तर त्या अनुषंगाने आपल्या इथे जसं आपल्याला माहीत आहे की केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने जसं जारी केले की आत्तापर्यंत 8 रुग्ण पूर्ण भारतामध्ये डिटेक्ट झालेले आहेत. नागपूर असो, अहमदाबाद असो, बेंगलोर असो किंवा चेन्नई असो. तर या भागातले लोकसुद्धा दर्शनासाठी पंढरपूरमध्ये येत असतात. त्या अनुषंगाने आपण पंढरपूरमध्ये 20 बेडचं विलगीकरण कक्ष स्थापन केले आहे, जेणेकरून जे भाविक पंढरपूरमध्ये दाखल होतात त्यांच्यामार्फत इतर रुग्णांना काही संसर्ग किंवा त्यांना त्या HMPV व्हायरसची लागण होऊ नये या अनुषंगाने खबरदारी म्हणून आपण आपल्या उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथे 20 बेडचं विलगीकरण कक्ष स्थापन केले. या विलगीकरण कक्षामध्ये आपण जर पेशंटला गरज पडली तर ऑक्सिजन असो, मॉनिटर असो किंवा ज्या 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 आवश्यक असतील त्या सुविधा आपण पुरवण्यासाठी आपला विलगीकरण कक्ष आपण स्थापन केलेला आहे आणि तो सुसज्ज आहे. तर माझं पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविकांना आवाहन आहे, कारण आपल्या पंढरपूरमध्ये जे पूर्ण देशभरामधून भाविक दाखल होतात त्यांना आवाहन आहे की त्यांना जर कोणी असा संशयित रुग्ण किंवा ज्याला सर्दी खोकला आहे आणि संशयित तो HMPV सारखी लक्षणं जर त्याला वाटली तर त्यांनी पंढरपूर उपजिल्ह्याच्या रुग्णालयाशी संपर्क साधून त्यांची माहिती द्यावी, जेणेकरून त्यांना आम्ही विलगीकरण कक्षात दाखल करून इतर रुग्णांना त्याच्यापासून संसर्ग होणार नाही याची काळजी घेऊ. तर यामध्ये माझं एक नागरिकांना आणि भाविकांना असं आवाहन आहे की आपण जसं कोरोनामध्ये जे काही नियम पाळले, मग ते सॅनिटायझर लावणं असेल, वारंवार हात धुणं असं असेल किंवा खोकताना किंवा शिंकताना रुमाल वापरणे असो किंवा हस्तांदोलन न करणे असो किंवा सोशल डिस्टन्सिंग असो किंवा गर्दीच्या ठिकाणामध्ये न जाणं या आजारी असेल तर अशा गोष्टींचं त्यांनी पालन करावं आणि राज्य सरकारच्या आरोग्य विभागाला व महाराष्ट्र शासनाला त्यांनी सहकार्य करावं.
बघितलं, पंढरपूरचं उपरुग्णालय सुटके सर आपल्यासोबत होते, ते सज्ज आहेत. उपरुग्णालयातून जगजीत डांगे, NEWS 9 MARATHI, Pandharpur.